असतील ते सगळे लोक या ठिकाणी जाणार आहे. खऱ्या अर्थानं आदरणीय.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ तसेच जन्मभूमी महू आणि दीक्षाभूमी नागपूर येथील मुक्तीसाठी आज बुलढाणा येथे जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे आयोजन आहे. काही वेळातच या ठिकाणून मोर्चा निघणार आहे. सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, काय नेमकी मागणी आहे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे आज या ठिकाणी आंदोलन केलं जाते, काय सांगाल?
संपूर्ण देशामध्ये बहुचर्चित असलेलं आंदोलन गेल्या 8 महिन्यापासून बौद्धगया या ठिकाणाहून खऱ्या अर्थानं बौद्धांचं श्रद्धास्थान, आस्थास्थान महाबोधी बुद्ध विहार बिहार यांच्या मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये संपूर्ण भारतामध्ये ही लढाई सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून या आंदोलनाला लीड करणारे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष सन्माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर गेल्या 8 महिन्यापासून या आंदोलनाला महाराष्ट्रभर देशभर लीड करून या ठिकाणी महाबोधी विहार हे मुक्त कसं होईल याकरता सातत्याने प्रयत्न करत. त्याच्याचबरोबर आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये महाराष्ट्राचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय बोराडे साहेब यांच्या पत्रानुसार या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 35 जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व सर्व विंगच्या वतीने या ठिकाणी दिवंगत सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनाचं औचित्य साधून पुन्हा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाबोधी विहार आंदोलन संदर्भात या ठिकाणी आंदोलन होत आहे. त्याचबरोबर आमच्या आणखी याच्या व्यतिरिक्त 2 मागण्या आमच्या आहेत. या ठिकाणी जी दीक्षाभूमी आहे जी मनुवादी लोकांच्या ताब्यात आहे, ज्यामध्ये काही मनुवादी ट्रस्टी आहेत, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती महू त्या ठिकाणी सुद्धा असाच प्रकार आहे. म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा लढा या ठिकाणी सुरू आहे. म्हणून आजच्या प्रसंगी आमची जी मागणी आहे बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी ज्येष्ठ नेते राज्याचे संघटक आदरणीय भीमरावजी तायडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय के के शेवकर साहेब, त्याचबरोबर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय PB Ingole साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या रॅलीला सुरुवात होणार आहे.
निश्चितच तर या ठिकाणाहून रॅली निघणार आहे आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. भारतीय बौद्ध महासभेचे सर तायडे साहेब आपल्यासोबत आहेत. तर मला सांगाल की काय नेमकी यामागची भूमिका आहे आणि तीनही ज्या ठिकाणचे जे स्थळ सांगण्यात आलेले आहेत तीनही ठिकाणी मनुवाद्यांचं त्या ठिकाणी आपण सांगितलंय की त्यांचा प्रतिनिधी त्यात आहेत आणि त्यामुळं जे आहे खऱ्या अर्थानं बौद्धांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळत नाही, काय सांगाल?
BT act हा 1949 साली बिहार सरकारनं त्या ठिकाणी लागू केला. त्याच्यामध्ये जे 9 सभासद जे नेमलेले आहेत त्याच्यात 4 सभासद हे बौद्ध आणि 4 सभासद हे हिंदू धर्म मानणारे आणि त्याचा अध्यक्ष, त्या समितीचा अध्यक्ष हा कलेक्टर हा हिंदूच असेल अशा प्रकारचं त्या ॲक्टमध्ये तरतूद असल्यामुळे बहुमत जे आहे ते बौद्धांच्या बाजूने नसल्यास त्या ठिकाणी जे काही कार्यक्रम, ज्या काही ॲक्टिव्हिटी होतात त्या बहुमतानं ह्या बौद्धांच्या अनुकूल होत नाहीत. त्याच्यामुळे हा सर्व आक्रोश जो आहे तो बौद्ध समाजामध्ये आहे की ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध जे ज्ञानप्राप्त सिद्धार्थाला झाली ते ठिकाण बौद्धांच्या एक आस्थेचं आहे, श्रद्धेचं ठिकाण आहे, ते बौद्धांच्या ताब्यात असावं. कारण पूर्ण जगभरात नव्हे भारतामध्ये सुद्धा या अशी परिस्थिती आहे की प्रत्येक जे ठिकाण धार्मिक स्थळ आहे ते धार्मिक स्थळ हे त्या त्या धर्माच्या अखत्यारीमध्ये आहे. म्हणजे हिंदूचं हिंदूच्या ताब्यात असेल, मुसलमानाचं मुसलमानाच्या, ख्रिश्चनांचं ख्रिश्चनांच्या, अशा प्रकारे असताना बौद्धांचं हे सर्वोच्च ठिकाण असं जे आहे ते मात्र या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यात नाही अशा प्रकारची क्लुप्ती त्यावेळेस 1949 साली करण्यात आली. त्यामध्ये काँग्रेस जो पक्ष होता त्याचाही सहभाग फार मोठ्या प्रमाणात होता. त्यांनी तशा प्रकारची दखल घेतली नाही आणि त्यांच्या इतक्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये, कार्यकिर्दीमध्ये त्यांनी हा जो प्रश्न आहे हा सोडवण्याचा त्या ठिकाणी कसलाही प्रयत्न केलेला नाही. तीच री खऱ्या अर्थानं आज जे आहे, जे मनुवाद्यांचं सरकार आलेलं आहे, भाजपचं जे सरकार आलेलं आहे त्या सरकारनं सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्याच्यामुळे बौद्धांचा हा जो आक्रोश आहे हा आक्रोश देशभर पसरलेला आहे. एवढीच बाब नाही तर संपूर्ण जगामध्ये याची पूर्ण बातमी गेलेली आहे की भारतामध्ये काय चालू आहे. जगभरातल्या बौद्ध राष्ट्राशी संपर्क त्या ठिकाणी झालेला आहे आणि ते सुद्धा ही जी मागणी आहे या मागणीसाठी सरकारवर म्हणजे भारत सरकारवर दबाव आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यातून ही जी भूमी आहे बौद्ध गयाची महाबोधी महाविहार ही बौद्धांच्या ताब्यात कसं येईल हा असा प्रकार चालू आहे. ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अशा प्रकारचं आक्रोश आंदोलन हे सुरू राहणार आहे. हा टप्पा जो आहे हा यशस्वी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातल्या अनेक राज्यामध्ये तो सुरू आहे. एवढंच नव्हे तर याच्या पुढचे जे टप्पे येतील ते टप्पे खऱ्या अर्थानं आम्ही मोठ्या ताकदीनं लढू आणि यामध्ये यशस्वी होऊन ही भूमी जी आहे बौद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात कशी येईल हाच आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
निश्चित निश्चित.
सर, एक प्रश्न असा येतो की अगोदर आंदोलन जे आहे ते महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन या ठिकाणी झालं, परंतु आज यामध्ये विशेष असं केलं आहे की तुम्ही जे दीक्षाभूमी आहे ती देखील मनुवाद्याच्या ताब्यात आहे असं या ठिकाणी तुमचं जे पत्रक आहे त्यामध्ये आहे. आणि जन्मभूमी जी आहे बाबासाहेबांची महूची, त्यामध्ये देखील ट्रस्टी नसल्याचं असं बोललं जाते. काय नेमका काय प्रकार आहे?
अलीकडच्या काळामध्ये दीक्षाभूमीच्या गाभाऱ्यामध्ये अतिक्रमणच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं असेल की त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यावेळेस सुद्धा काही मनुवादी विचारसरणीचे लोक ती वास्तू उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेस सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थानं दीक्षाभूमीच्या अतिक्रमणाच्या अनुषंगानं या ठिकाणी आवाज उचललेला आहे. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रभर देशभर जी जी बौद्धांची आस्थेची ठिकाण आहे, पण ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मनुवाद्यांचा कब्जा आहे, आता या ठिकाणी बाळासाहेबांनी निर्धार केलेला आहे की जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होत नाही तोपर्यंत आंबेडकर कुटुंब पूर्ण ताकदीनिशी, भिक्खू संघ असेल, त्या आंदोलनाचे नेतृत्व करणारे विनाचारी असतील, या सगळ्या आंदोलनाला लीड करण्याकरता आंबेडकर कुटुंब या ठिकाणी ताकदीनिशी रस्त्यावर उतरलेला आहे.
निश्चितच मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की या अगोदर देखील 2-3 वेळेस भारत म्हणजे आपला महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा या ठिकाणी समोर आला होता, परंतु तो म्हणजे लयास गेला नाही, ते आंदोलन त्या ठिकाणी मध्येच ते थांबलं. आता तुम्हाला वाटते का की हे जे आंदोलन आता सुरू झालेलं आहे देशभरामध्ये, याच्या आंदोलनानंतर हे जे महाबोधी महाविहार हे आपल्या ताब्यात येईल?
जय भीम, सर्वांना नमोबुद्धाय. बंधूंनो, वास्तविक पाहता दुय्यम निबंधक या ऑफिसमध्ये जे काही धर्मदाय रजिस्ट्रेशन करतात, या रजिस्ट्रेशन करताना ते मुळातच काय करतात, 2 SCचे, 2 4 OBCचे किंवा असं करून ते रजिस्ट्रेशन करतात. आणि जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करतो तेव्हा ती भावना नसते, परंतु या ज्या महाबोधी बुद्धविहार आहे हे तेव्हापासून तर दुय्यम निबंधक यांनी त्याच्यामध्ये 4 हिंदू, 4 बौद्ध आणि कलेक्टर हे दिलेलं आहे. वास्तविक पाहता तीच नियती त्यांनी नागपूरला सुद्धा अवलंबली, कारण का धर्मदाय ऑफिस जे काही रजिस्ट्रेशन देते त्याच्यामध्ये त्या अटी ठेवते आणि त्या अटी असल्यामुळे हे आम्हाला खूप तकलीफ रजिस्ट्रेशन होत आहे. वास्तविक पाहता मागच्या वेळेस आम्ही पूर्ण आंदोलन केलं. आता भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि राज्याचे युजी बोराडे गुरुजी यांच्या आदेशान्वये भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पूर्ण भारतामध्ये आजच्या दिवशी 17 तारखेला आम्ही आंदोलन करतो आहोत. आजचं आमचं आंदोलन हे संयमाचं आहे, हा आमचा आक्रोश आहे. आमचं म्हणणं आहे की प्रत्येकाचं मंदिर पवित्र स्थळ त्यांच्या ताब्यात आहे, मग हे आमचंच बौद्धाचं बामणाच्या ताब्यात किंवा इतरांच्या ताब्यात का असावं, हा आमचा प्रश्न आहे.
तुमचं रजिस्ट्रेशन जे असते ते जेव्हा धर्मदायच्या ह्याच्यात ऑफिसमध्ये जाते तेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करताना या गोष्टीचा अवश्य विचार केला पाहिजे. शासनाने सुद्धा विचार केला पाहिजे. हा शासन विचार करत नाही आणि धर्मदाय बाकीच्या लोकांना घेते आणि तिथं जास्तीचे लोक सभासद म्हणून निवडतात आणि हे पुढे ही तकलीफ जाते. हा जो धर्मदायाचा हे झालेला 1949ला हीच जर गोष्ट बाबासाहेबांना त्या पिरियडला संविधानाच्या माध्यमातून माहिती पडली असती किंवा बाबासाहेबांनी लक्ष जर दिलं असतं तर याच्यामध्ये खूप बदल झाला असता. या धर्मदायाच्यामध्ये सुद्धा या ॲक्टमध्ये बदल करावा अशी आमची मागणी आहे, जेणेकरून बौद्ध विहार ही प्रत्येकाच्या ताब्यात येईल, त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यात येईल.
निश्चितच तर प्रत्येकाचे जे आस्थास्थान आहे, आस्थास्थळ आहे ते प्रत्येकाचे ज्याच्या त्याच्या ताब्यात आहेत, परंतु देशातला बौद्ध धर्माचं जे बुद्धाला ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालं ते बोधगयाचं जे स्थळ आहे ते आजही मनुवाद्यांच्या ताब्यात असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी हे बौद्धांना मिळावं असे आंदोलन जे आहे हे आता जोर धरू लागलेलं आहे. सर आहेत आपल्यासोबत. सर काय सांगाल, काय नेमकं म्हणणं आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दसऱ्याच्या दिवशी 14 ऑक्टोबर 1956 साली धम्मदीक्षाचा जो कार्यक्रम नागपूरला झाला, तर त्या कार्यक्रमाच्या नंतर पत्रकार मंडळी आणि जे ठराविक कार्यकर्ते होते, पुढारी होते, त्यांच्यासमोर ही चर्चा केली होती आणि हा प्रश्न ज्यावेळेस मांडला त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं की आपण आता ते महाबोधी महाविहारच्या बद्दल सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि ते मी लक्ष देणार आहे. परंतु आपल्या सर्वांच्या इथं दुर्दैवानंच म्हणावं लागेल, हा शब्द आपल्यात नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं निधन हे लवकरच 6 डिसेंबरला झालं. त्याच्यामुळे ते जे काही आंदोलन आहे किंवा ती जी भूमिका त्यांनी घेतलेली होती त्याच्यामध्ये पुढे वाटचाल होऊ शकली नाही आणि मग कोणत्याही सरकारनं तशा प्रकारचं पाठिंबा दिला नाही किंवा कोणतीही तरतूद केल्या नसल्यामुळे हा प्रश्न सुटला नाही. ह्या सर्व गोष्टीचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न होता, हे अशा प्रकारचं एक ऐतिहासिक अशी नोंद या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे आपण हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
निश्चितच तर सर्वांचे जे आस्थास्थळ आहे ते ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात आहेत आणि बौद्धांचं आस्थास्थळ असलेलं, जगभरातलं आस्थास्थळ असलेलं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी हे आंदोलन जे आहे संपूर्ण देशभरात रान उठून या ठिकाणी समोर आलेलं आहे आणि जोपर्यंत महाबोधी महाविहार ताब्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार असल्याची भूमिका देखील या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.